निवडणूक झाली आणि आम्ही तीस एकतीस जागा जिंकल्या. तुम्ही विधानसभेचे जे मतदारसंघ बघितले ते एकशे पंचावन्न मतदारसंघामध्ये आम्हा लोकांचा विजय झालेला आहे.
बारामती तालुक्याचा दौरा करताय, गेली आजचा तिसरा दिवस आहे बारामती तालुक्याचा दौरा. ज्या ठिकाणी तुम्ही जाताय त्यावेळेस लोक तुम्हाला कामं सांगतायत, तुम्ही लोकांना असं सांगताय की तीन महिन्यात सरकारने नाही केलं तर आपलं सरकार येईल, त्यावेळेस आपण कसं होत नाही आणायचंय, जर कसं काम कसं होत नाही तेच बघूयात.
सरकार आणायचे.
कसं चित्र बघता तुम्ही महाराष्ट्राचं आगामी तीन महिन्यात?
आता या निवडणुकीत काही महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा होत्या लोकसभेच्या. अठ्ठेचाळीसमध्ये आम्ही तीन पक्ष एकत्र आलो. अठ्ठेचाळीसमध्ये आम्ही एकतीस जागा जिंकल्या. याचा अर्थ काय? याचा अर्थ लोकांचा ट्रेंड यातनं स्पष्ट होतो. हे जे लोकसभेत जे दिसलं तशीच काळजी आम्ही घेतली तर पुढे येऊ शकेल. लोकसभेची निवडणूक झाली आणि आम्ही तीस एकतीस जागा जिंकल्या. तुम्ही विधानसभेचे जे मतदारसंघ बघितले ते एकशे पंचावन्न मतदारसंघामध्ये आम्हा लोकांचा विजय झालेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीची विधानसभा, त्याचे एकशे पंचावन्न लोक मतदारसंघात विरोधकांना बहुमत मिळतं. याचा अर्थ उद्या त्याला विधानसभेत लोकांचा मूळ काय हा स्पष्ट होतो. त्या दृष्टीनं पावलं टाकणं आमची जबाबदारी आहे.
साहेब, राज्या राज्यामध्ये हिट अँड रनचे प्रकार वाढत चाललेले आहेत.
महाविकास आघाडी.
पोलिसांचं त्याच्यावर लक्ष नाही असं दिसतंय आणि तीन दिवसाला हा प्रकार उघडकीस येतो.
हे की सध्या दोन गोष्टी सारख्या दिसतात, एक व्यक्तिगत हल्ले आणि दुसरं ॲक्सिडेंट. या ॲक्सिडेंटची सुद्धा संख्या फार वाढलेली रोज बघायला मिळते. आणि याचा अर्थ राज्य सरकार कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्यासाठी आणि इथं जे ॲक्सिडेंट होतात त्या संदर्भातील जे एक नियंत्रण ट्रॅफिकवर, स्पीडवर वगैरे हवं आहे, त्या सगळ्या गोष्टीच्यामध्ये दुर्लक्षित केलेले, त्याची किंमत दुर्दैवानं द्यायला लागते.